खायला 10 मिनटं आणि बनवायला पूर्ण 2 दिवस आणि याची भांडी घासा दिवसभर. आणि हो, बाकीच्यांचं असं म्हणणं असेलच, खूप शहाणे असतात ते, की आज काही जेवणाचा जास्त काही ताण नाही आहे. तर ही रील सगळीकडंच खूप जास्त फिरत आहे आणि इंस्टाग्रामवरती वगैरे तर तुम्ही पाहिलीच असेल. तर ही गोष्ट खरंच आहे ना, खरंच सांगू का, खरंच खरीच आहे की खरंच इडली बनवण्यासाठी आहे ना आदल्या दिवशीपासून आपल्या महिलांना तयारी करावी लागते. आदल्या दिवशी ते तांदूळ निवडा, धुवा, भिजत घाला 4 तास आणि त्याच्यानंतर रात्रीचे वाटून ठेवा मिक्सरवरती आणि त्यानंतर कुठं ती सकाळी इडली त्याची तयार होते. आणि त्याच्याचसोबत आपल्याला चटणीची तयारी करा, सांबारची तयारी करा, हे सगळं तर असतंच. आणि शिवाय हे इडलीचं भांडं क्लीन करणं म्हणजे हा एक खूप मोठा टास्क असतो, माहिती आहे. सगळ्या स्वयंपाकाची जेवणाची भांडी घासून होतील, पण हे एकच इडलीचं भांडं घासण्यासाठी इतका वेळ जातो की काही विचारूच नका. तर असो, आज तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच आहे की मी बनवलेली आहे इडली, सांबर आणि बाकीचं जास्त काही बनवलेलं नाही आहे. तर त्याचमुळे मला वाटतं सगळ्या बायकांना इडली जास्त म्हणजे इडलीचं जास्त पीठ भिजवत असतील, कारण की ह्याला बनवायलाच इतका वेळ जातो मग आणि दुसरं काही बनवण्याची इच्छाच राहत नाही. मग काय करणार ना आम्ही बायका. आणि पुरुषांचं असं असतं की चला आता नाश्त्याला इडली केली आहे तर जेवणामध्ये पण आणि वेगळं काहीतरी पाहिजे. पण थोडंसं जरा समजून घ्या आमच्या पण महिलांचं मन. तर चला आज तर मी इडलीच बनवणार आहे. मी काही दुसरं काही बनवण्याच्या झंझटमध्ये पडतच नाही. मी तर नाही दिवसभर 2 टाईम तरी आम्ही इडली खातच असतो आणि संध्याकाळी वाटलंच तर दुसरा भाजी चपाती वगैरे करतो, नाही तर संध्याकाळी पण डोसेच बनवून खात असतो आम्ही. आणि राहिलेलं पीठसुद्धा दुसऱ्या दिवशी नाश्त्यासाठी वापरत असतो डोसे बनवण्यासाठी. तर बघा असं काहीसं असतं आमच्याकडे. तर चला आता नाश्ता वगैरे बनवून झालेला आहे. आज सांगितल्याप्रमाणे स्वयंपाकाला सुट्टी आहे, चपाती भाजी तर बनवणार नाही आहे. तर म्हटलं की चला आज हे एक पेंडिंग राहिलेलं काम करूया, तर म्हणूनच घेतलेलं आहे. आज आहे ना मला ड्रायफ्रूटचे लाडू बनवायचे, तर म्हटलं चला तुमच्याशी सुद्धा शेअर करते. खरं तर मी आज हे पहिल्यांदाच बनवायला घेतलेले आहेत आणि तर कसे बनवणार आहे, काय बनवणार आहे दिसेलच तुम्हाला व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर बघा सगळ्यात पहिल्यांदा तर मी खजूर घेतलेत अर्धा किलो आणि त्याच्या बिया वगैरे काढून घेतलेल्या आहेत. त्याचसोबत मी खारीकसुद्धा घेतलेले आहेत, दिसेलच तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये. खारकांचेसुद्धा आहे ना बी काढून घेतलेले आहेत, त्याला छोटे छोटे कटिंग करून घेतलेले आहेत. आणि हे सगळे मी जे दाखवते ते ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे, त्याला काय असं स्पेशल प्रमाण नाही आहे की तुम्ही एवढं ग्रामच घेतलं पाहिजे, तेवढंच वाटी घेतलं पाहिजे. हे ड्रायफ्रूट लाडू येतो, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कितीही ड्रायफ्रूट टाकू शकता त्याच्यामध्ये आणि तुमची चॉईस येतो.
तर हे सगळे मी घेतलेले आहेत, जसं की काजू, बदाम, काळे मनुके, पिवळे मनुके आणि पिस्ता घेतलेला आहे. अक्रोड माझे आणायचे राहिलेच आणि त्याचसोबत मला अजून 2-3 पदार्थ टाकायचे होते ह्याच्यामध्ये, पण मी ते विसरले. बघूया नेक्स्ट टाईम कधीतरी बनवेल तर तुम्हाला मी रेसिपी पुन्हा एकदा दाखवेल की मला मखाणासुद्धा टाकायचा होता ह्याच्यामध्ये, पण राहून गेला तो टाकायचा. तर सगळ्यात पहिल्यांदा मी खारीक छानपैकी तुपामध्ये परतून घेतलेले आहेत. परतून म्हणजे थोडेसे सॉफ्ट होईपर्यंत मला ते आपल्याला ते भाजायचे आहेत, कारण की मिक्सरवरती त्याची पूड करून घ्यायची आहे म्हणून. आणि त्यानंतर जे पण ड्रायफ्रूट्स मी घेतलेले आहेत ते सुद्धा थोडेफार तुपावरती मी परतून घेतलेले आहेत, थोडेसे असे कुरकुरीत क्रंची होण्यासाठी. जर का सॉफ्ट वगैरे असतील तर सॉफ्ट तर काही नव्हते माझे, पण तरीसुद्धा मी छानपैकी त्याला तुपामध्ये गरम करून घेतलेलं आहे. आणि इथं मी त्याचे चॉपिंगचं जे भांडं असतं कांदा कटिंगचं, तर त्याच्यामध्येच आहे ना मी काजू आणि बदाम हे दोन्हीसुद्धा कटिंग करून घेतलेलं आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काही टाकलेलं नाही आहे, कारण की मिक्सरच्या भांड्यामध्ये जर टाकलं तर त्याची खूप जास्त बारीक पावडर होऊन जाईल, तर म्हणून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काही ते टाकलेलं नाही. मला थोडेसे असेच दाताखाली थोडेसे आले पाहिजेत ड्रायफ्रूट्स, ते छान वाटतात खायला आणि त्याच्यामुळंच मी तसं केलेलं आहे. तर तुमची चॉईस इथंसुद्धा. आणि हे सुद्धा मी आहे ना खजूर मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले आहेत, जे की बिया काढून ठेवलेल्या होत्या त्या. आणि आता ह्याला छानपैकी तुपामध्ये मऊ असं करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग बाकीचं सगळं ॲड करणार आहे त्याच्यामध्ये. त्याचसोबत मी काळे मनुके आणि ज्या की पंपकिन सीड आणि सनफ्लावरचे सीड घेतल्या होत्या, ह्याच्यामध्ये माझे वॉटरमेलन सीडसुद्धा टाकायचे विसरले, तर ते सुद्धा तुम्ही टाका जर तुमच्याकडे असतील तर. आणि आता काळे मनुके, पिवळे मनुके आणि जे काही सीड्स मी बारीक केल्या होत्या त्यासुद्धा मी आता ह्या खजूरच्या मिश्रणामध्ये टाकलेले आहेत. त्याच्यानंतर वरून टाकलेली आहे ही खारीक पावडर आणि जे की ड्रायफ्रूट मी बारीक करून घेतले होते कटिंग करून, तर ते सुद्धा ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत. आणि हे छानपैकी मिश्रण मिक्स करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर मग ह्याचे लाडू बांधून घ्यायचे. तर बघा हे कढईमध्ये ना व्यवस्थित होत नव्हतं, तर म्हटलं की मिक्सरमध्ये एकजीव होईल, तर मिक्सरमध्ये मी थोडं थोडं घालून आहे ना थोडं थोडंसं असं पर्स मोडवरती फिरवून घेतलेलं आहे, जेणेकरून ते एकदम एकत्र होईल पूर्ण मिश्रण. आणि त्यासाठी मी तसं करून घेतलेलं आहे. आणि ह्याचे छानपैकी चला आता लाडू बांधून घेते, एकदम छोटे छोटे असे, खूप असे आपल्या शरीराला उपयुक्त असे आणि छान लाडू बनवून घेते आता सगळे.
तर ह्याचे मला वाटतं जवळजवळ 2 किलोच्या आसपास माझे लाडू झाले असतील, कारण की भरपूर सारं होतं. माझे ड्रायफ्रूट जवळजवळ पावशेर पावशेर होते, खारीक पावशेर होते, परत खजूर पावशेर होते. तर असं काहीसं प्रमाण होतं माझं. तर बघू शकता इथं की छान असे लाडू झालेले आहेत माझे तयार पूर्ण आणि एकदम टेम्पटिंग दिसत आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.